नमस्कार मित्रांनो, थिंकिंग माइंड या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की NPK म्हणजे काय आणि हे का महत्त्वाचं असतं. NPK मधील जे तीन घटक आहेत यांचे कार्य काय आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. बऱ्याच शेतकरी बंधूंना NPK म्हणजे काय आणि याचं काय कार्य आहे हे माहीत आहेच, पण जे तरुण मंडळी शेतीकडे वळत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरू शकतो. तर NPK हा आपल्या आजकालच्या जीवनातील रोजचा शब्द झालेला आहे. NPK म्हणजे काय, जसं मी म्हणालो बहुतेक शेतकऱ्यांना माहीत आहेच. तर NPKच्या तिन्ही घटकांचे काय कार्य आहेत ते आपण या व्हिडिओमधून माहिती करून घेऊयात. NPK हे महत्त्वाचे पोषक घटक असून त्याची पिकांना गरज असते आणि हे घटक शेतीच्या मातीतून त्यांना मिळत असतात. त्याचबरोबर आपण काही रासायनिक व सेंद्रिय खताद्वारे ही झाडांना पुरवत असतो. तर हे जे घटक आहे हे खूप महत्त्वाचे असतात आणि या घटकांशिवाय पिकाची वाढ नीट होऊ शकत नाही. NPKमधील प्रत्येक घटकाचे काय वेगवेगळं कार्य आहे ते आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, थिंकिंग माइंड RJ या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असेल ती देखील प्रेस करा आणि व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तरच लाईक करा. तर पाहूयात NPK. N म्हणजे नायट्रोजन, P म्हणजे फॉस्फरस आणि K म्हणजे पोटॅशियम. तर N हे नायट्रोजन जे आहे ते शास्त्रीय नाव आहे, ज्याला आपण मराठीमध्ये नत्र म्हणतो. P म्हणजे फॉस्फरस, ज्याला आपण मराठीमध्ये स्फुरद म्हणतो, आणि K म्हणजे पोटॅशियम, ज्याला आपण पालाश म्हणतो. तर असं हे NPK, nitrogen, phosphorus आणि पोटॅशियमचं कॉम्बिनेशन म्हणजे NPK, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये NPK असं वापरलं जातं. हे तिन्ही घटक शेतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर नत्र हे पिकाच्या नायट्रोजनबद्दल आपण माहिती घेऊयात, त्याला आपण नत्र म्हणतो. नत्र हे पिकाच्या पानाच्या वाढीसाठी जबाबदार असतात, त्या ठिकाणी यांचं कार्य येतं. नत्र दिल्याने पिकाची पानाची वाढ चांगली होते आणि पाने हिरवीगार राहतात. ज्याप्रमाणे प्रथिने, ज्याला आपण प्रोटीन म्हणतो, मानवाच्या शरीराला उपयोगी असतात, त्याचप्रमाणे पिकांना देखील ही महत्त्वाची असतात आणि ही जी प्रथिने आहेत ती नत्रामधून पिकांना मिळत असतात. जर पिकांची पाने पिवळी दिसत असतील तर नत्राची कमतरता आहे असं समजून घ्यावं. पेशी विभाजनाची जी क्रिया असते त्यामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे नत्र असतं. दुसरा घटक पाहूयात फॉस्फरस, ज्याला आपण स्फुरद म्हणतो. स्फुरद हा जो घटक आहे पिकाच्या मूळ वाढीसाठी महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर फुलं आणि फळं वाढीसाठी देखील स्फुरद महत्त्वाचं काम करतं. पिकाच्या प्रजनन चक्रामध्ये स्फुरद हे अत्यंत गरजेचा आणि महत्त्वाचा घटक ठरलेला आहे. स्फुरदमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया ही उत्तम प्रकारे पार पडते आणि त्याचमुळे पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचं काम चांगल्या रीतीने पार पाडतात. नत्रप्रमाणे स्फुरद देखील पेशी विभाजनाच्या प्रक्रियेमध्ये दुसरा महत्त्वाचा घटक ठरतो. पाहूयात तिसरा घटक, ज्याला आपण पोटॅशियम आणि मराठीमध्ये पालाश म्हणतो. पिकाच्या पानामध्ये छोटी छोटी छिद्र असतात आणि ही छोटी छिद्र प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये उघडबंद होत असतात आणि हे जे उघडबंद होतात त्याद्वारे पिके कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन त्याचं तयार करतात.
पिकांना पालाश योग्य प्रमाणात दिल्यास ही छोटी छिद्र जी आहेत ती योग्य प्रकारे उघड बंद होतात आणि प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ती योग्यरित्या पार पडते. या पानावाटे तयार झालेले जे अन्न असतं ते योग्य ठिकाणी पोहोचवायचं काम देखील पालाश करतं. उदाहरणार्थ पाहिलं झालं तर ऊसाच्या पानापासून तयार झालेलं अन्न पेरापर्यंत पोहोचायचं काम पालाश करतं. पालाश योग्य प्रमाणात पिकास मिळाल्यास फळ व बिया उत्तम प्रतीच्या तयार होतात. पालाशमुळे पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईकचं बटन जरूर दाबा. Thinking Mind RJ या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असेल ती देखील प्रेस करा. तुमचे अभिप्राय, तुमचे प्रश्न काय असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आपण तुमच्या प्रश्नावर आणि जे अभिप्राय त्यांच्यावर चर्चा करूयात. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.